समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथील महावीर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी संस्थेचे चेअरमन माननीय श्री ऐनुद्दीन उर्फ जया जमादार यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थेचे संस्थापक माननीय श्री अशोक चौगले यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. सभेच्या प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक पतसंस्थेचे चेअरमन श्री ऐनुद्दीन जमादार यांनी केले. त्यानंतर पतसंस्थेचे सचिव श्री राजेंद्र चौगुले यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षाचा वार्षिक आर्थिक अहवाल वाचन करून सभासदांसमोर मांडला. या अहवालात संस्थेच्या चालू आर्थिक वर्षात ठेवीत वाढ झालेली असून संस्था सातत्याने प्रगतीपथावर असल्याचे व सभासदांच्या विश्वासामुळेच हे यश शक्य झाल्याचे मत सचिव राजीव राजेंद्र चौगुले यांनी व्यक्त केले. सभेतील उपस्थितांचे आभार पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन श्री धन्यकुमार चौगुले यांनी मानले. या सर्वसाधारण सभेस संचालक वसंत येतवडे, भाऊसो हुडुकले, अरुण कांबळे, प्रकाश मगदुम, धोंडीराम मोकाशी, अशोक पाटील, प्रवीण कांबळे, वसंत धोत्रे, सौ सुनीता किनीकर, सौ सुनीता सरडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच अशोक साठे, नेमिनाथ चौगले, सतीश सरडे यांच्यासह मोठ्या संख्येने सभासदांची उत्स्फूर्तपणे उपस्थिती होती. या सर्वसाधारण सभेचे संपूर्ण आयोजन उत्तमरित्या पार पडले असून संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी सर्व सभासदांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.